नमस्कार, family recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. सध्या पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा व्हायरल इन्फेक्शन होत असतात. ते टाळण्यासाठी मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मस्त पौष्टिक असे लाडू बनवतोय. एका जाड बुडाच्या कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. मध्यम आचेवर एकसारखे हलवत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांमध्ये झिंक आणि सेलेनियमसारखी खनिजे असतात, जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. आता ते एका ताटामध्ये मी इथे काढून घेतले. अर्धी वाटी इथे जवस घेतलं आहे. जवससुद्धा मध्यम आचेवर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, जे हृदयासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. तसंच याच्याने त्वचासुद्धा आपली चांगली राहते. अर्धी वाटी तीळ घ्यायचं आहे. तीळही चांगलं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतात, जे की आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू हलकेसे भाजून घ्यायचे. शक्यतो रोज मुलं काजू बदाम म्हणजे ड्रायफ्रूट्स खाण्यासाठी कंटाळा करतात, तेव्हा तुम्ही हे असे लाडू बनवून मुलांसाठी ठेवू शकतात आणि रोज एक लाडू मुलांना खाण्यासाठी देऊ शकतात. अर्धी वाटी मी इथे अक्रोड घेतलेत. अक्रोडला ब्रेन फूड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यामध्ये ओमेगा-3 हे फॅटी ॲसिड तर असतातच, पण तसंच मुलांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी तसंच मानसिक स्पष्टता वाढवण्यासाठी सुद्धा अक्रोड हे खूप उपयुक्त ठरतात. अर्धी वाटी पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, त्याही भाजून घेऊयात. भोपळ्याच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ई आणि झिंक असतं, जे त्वचेसाठी आणि केसांसाठी चांगले असते, म्हणून भोपळ्याच्या बिया ह्या खाल्ल्या पाहिजे. तुम्ही या भाजूनसुद्धा नुसत्या खाऊ शकतात, खूप चविष्ट लागतात. तर 2 कप किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. सुक्कं खोबरं मी इथे वापरलं आहे. मध्यम आचेवर चांगलं तांबूस रंगाचं होईपर्यंत खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आणि खोबरं भाजून झालं की एका दुसऱ्या ताटामध्ये काढून ठेवा, त्यामध्ये लगेचच मिक्स करायचं नाही आहे. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं. यात अर्धा कप मनुका घेतल्या आहेत, त्याही चांगल्या भाजून घेऊयात. मनुका नसतील तर तुम्ही इथे किशमिशचाही वापर करू शकतात. तुपामध्ये चांगल्या परतवून झाल्या आहेत. आता यातच अजून 2 मोठे चमचे मी तूप वाढवून घेतलं आणि 1.5 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. गव्हाचं पीठ न चाळताच घ्यायचं आहे, त्याच्या कोंड्यामध्ये सुद्धा भरपूर फायबर असतात. अजून 2 चमचे मी इथे तूप वाढवून घेतलं आणि कमी आचेवर पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत एकसारखं हलवत त्याला तूप सुटेपर्यंत पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. पीठ घातल्यामुळे लाडूला बाइंडिंग छान येईल आणि चवीला देखील छान लागतील. आता एका ताटामध्ये पीठ मी इथे काढून घेते. शेंगदाण्यांची सालं मी इथे काढून घेते. जर तुम्हाला सालं काढायची नसतील तुम्ही तसेच सुद्धा शेंगदाणे इथे वापरू शकतात. आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेते आणि सर्व आता एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. सर्व जिन्नस इथे थंड झालेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे टाकत आपल्याला हे मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही आहे.
हे बघा, खूप जास्त बारीक न वाटता मिक्सर चालू बंद चालू बंद करत भरडसर असं हे वाटून घेतलंय. आता यामध्ये बिया काढून घेतलेलं 1.5 कप खजूर घालायचं आहे आणि 1.25 कप गूळ. खजूरमध्ये नैसर्गिक साखर असते ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं असेल तर करू शकतात. आता मी इथे भाजून घेतलेलं पीठसुद्धा टाकून घेतलं आणि सर्व पुन्हा एकदा हाताने मिक्स करून घेते. आणि पुन्हा आता हे सर्व आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सर्व ते एकत्रित होईल आणि लाडू आपले पटापट आणि व्यवस्थित वळले जातील. हे बघा, मिक्सरला मी इथे हे चांगलं फिरवून घेतलं. खूप जास्त बारीकसुद्धा नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करतच मी हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता सारख्याच पद्धतीने उरलेलं सुद्धा जिन्नस मी इथे बारीक करून घेतले आहेत. खोबरं भाजून झाल्यानंतर ते आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून ठेवलं होतं, तेही आता गार झालं. गार झाल्यानंतर त्याला छान कुरकुरीतपणा येतो. आता हाताने थोडंसं चुरून ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच जर मिक्स केलं ना ते छान कुरकुरीत होत नाही, म्हणून दुसऱ्या ताटात काढून ठेवायचं. गार झालं की हाताने चुरून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही इथे वळवून घेऊ शकतात. छोट्या छोट्या आकारामध्ये आता मी इथे हे लाडू वळवून घेते. पाक बनवण्याचं टेन्शन न घेता अगदी मस्त झटपट आणि सोप्या पद्धतीने हे लाडू मस्तच असे बनवून तयार होतात. रोज एक मुलांना खायला द्यायचा. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसंच व्हायरल इन्फेक्शन जे पावसाळ्यात होतात ते टाळण्यासाठी तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकतात. हे बघा, मस्त तसा लाडू इथे वळवून झालाय. हातावर थोडंसं घोळवून घ्यायचा म्हणजे त्याला एकसारखा आकारही येतो आणि थोडीशी चकाकीही येते. आता इथे लाडू माझा वळून झाला. सारख्याच पद्धतीने उरलेले सुद्धा लाडू मी इथे वळवून घेते. जर तुमचे लाडू वळत नसतील तर यामध्ये 1-2 चमचे तूप तुम्ही वाढवू शकतात आणि लाडू वळवून घेऊ शकतात. पण जे व्हिडिओमध्ये प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने त्याला छान ओलावा येतो आणि झटपट लाडू वळले जातात. मस्तच असे लाडू बनवून तयार झाले. एक लाडू मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.